भांगे कुठे गेले?
आहेत ना मागे, आधी स्वीकारून घ्या.
हां, आधी ते बोलतील ना, स्वीकारतो मग.
तुम्ही सुरू करा.
या बैठकीसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्य मागासवर्ग आयोगाचे सन्माननीय अध्यक्ष न्यायमूर्ती शुक्रे साहेब, राज्य मागासवर्ग आयोगाचे सर्व सन्माननीय सदस्य आणि महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्य सचिव नितीन करीर साहेब, मी आपल्या सर्वांचं या बैठकीला स्वागत करतो.
हे घे,
पत्रकार बंधूचं देखील स्वागत करतो. तर मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य शासनाने राज्य मागासवर्ग आयोगाला टर्म ऑफ रेफरन्स केला होता. त्या अनुषंगानं राज्य मागासवर्ग आयोगाने आज सर्वेक्षण पूर्ण करून त्यांचा अहवाल माननीय मुख्यमंत्री महोदयांना सादर करण्यासाठी या ठिकाणी आपण ही बैठक आयोजित केली आहे. तरी मी सर जस्टिस शुक्रे सरांना विनंती करतो की आपण आपला जो अहवाल आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुपूर्द करावा.
या
लेटर आहे.
असं असं असं
एक सिंगल व्हॉल्यूम घेतला तुम्ही.
हे काढून घे, हे काढून.
आपण टाळ्या वाजवला पाहिजे आता आपण दिलाय तर.
चला, धन्यवाद.
Thank you sir, thank you.
मी सीएम सरांना विनंती करतो की
तुम्ही तुम्ही दोन मिनिटं.
सरांनी मनोगत व्यक्त.
शुक्रे साहेबांना काय बोलायचं नाही ना? शुक्रे साहेबांना काय बोलायचं?
आपल्याला बोलायचं शुक्रे साहेब, आपण बोलला थोडं.
काय कसं ते?
याच्याबद्दल काय काही न बोललेलं.
आजच्या अतिशय महत्त्वपूर्ण बैठकीला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष जस्टिस शुक्रे साहेब आणि सर्व, मी नावं घेत नाही, आयोगाचे सर्व सदस्य आणि मुख्य सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव आणि भांगे भांगे, सर्वप्रथम मी सगळ्यांना आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांचे आभारही मानतो. याचं कारण एवढ्या जलद गतीने एवढा मोठा सर्वे आपण पूर्ण केला. मराठा समाजाचं शैक्षणिक आणि सामाजिक आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य शासनाने राज्य मागास वर्गाला टर्म्स ऑफ रेफरन्स दिला होता आणि त्याप्रमाणे राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वार फुटिंगवर, मी म्हणेन डे डे नाईट काम केलं आणि जवळपास यामध्ये साडेतीन ते चार लाख लोक डे नाईट काम करत होते. आणि आपल्याला यामध्ये अनेक लोकांनी मदत केली, जे यापूर्वी देखील देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असताना जे मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि ते सुप्रीम कोर्टात टिकलं होतं, हायकोर्टामध्ये हायकोर्टामध्ये आणि दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. पण हायकोर्टामध्ये जे आणि मागा मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ज्यांनी ज्यांनी त्यावेळेस सहकार्य केलं होतं या सगळ्यांची मदत आपल्याला या कामामध्ये मिळाली आणि त्यामध्ये मागासवर्ग आयोग सुक्रे साहेबांनी आणि त्यांच्या टीमने ज्या ज्या गोष्टींची, ज्या ज्या यंत्रणांची आवश्यकता होती त्या सर्व यंत्रणा यामध्ये कामी आणल्या, त्यांचा त्यांचं सहकार्य घेतलं आणि आज हा अतिशय महत्त्वाचा असा अहवाल या ठिकाणी शासनाला त्यांनी सुपूर्द केलेला आहे. सदर अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवला जाईल आणि त्यामध्ये सादर करून शासन निर्णय घेईल आणि त्यासाठी विशेष अधिवेशन वीस तारखेला वीस फेब्रुवारीला आपण जाहीर केलेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये या बाबतीमध्ये चर्चा होईल. या कामामध्ये जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मनपा आयुक्त आणि त्यांची सगळी टीम ही काम करत होती आणि जवळपास सव्वा दोन कोटींपेक्षा जास्त कुटुंबांचं सर्वेक्षण यामध्ये करण्यात आलं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आदरणीय सुक्रे साहेब आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. ज्या पद्धतीने काम झालेलं आहे त्यामुळे आम्हाला शासनाला विश्वास आहे की मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणावर टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण, ओबीसीला कोणताही धक्का न लावता, इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता या ठिकाणी मराठा समाजाला देय असलेलं टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देता येईल, मिळेल असा विश्वास आम्हाला वाटतोय. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून आज जास्त बोलणं या ठिकाणी उचित नाही. आपण आम्हाला अहवाल दिलेला आहे, सुपूर्द केला आहे, त्यासाठी खूप आपण सगळ्यांनी मेहनत परिश्रम घेतलेले आहेत आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीने मनापासून आपल्याला धन्यवाद देतो.
सर, कोणते मुद्दे आहेत जे यामध्ये आहेत ते मेन्शन करण्यात आलेले आहेत महत्वाचे आणि कोणत्या निकषाच्या आधारावरती हा पूर्ण सर्वे करण्यात आला?
काय
कोणत्या निकषाच्या आधारावरती पूर्ण हा सर्वे झालेला आहे आणि कोणते महत्वाचे मुद्दे आहेत ते याच्यामध्ये?
ते आता आयोग अहवाल आमच्याकडे आलाय, अहवाल आता आम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवू, त्यानंतर याच्यामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर जे आता ओबीसी मध्ये काही मराठा समाजाची अ, लोक म्हणजे कुटुंब आहेत ते ओबीसी मध्ये गेलेले आहेत. मग आता हे जे मराठा समाजाचं स्पेशल आरक्षण असेल ते त्यांना लागू होईल का?
नाही, याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण आपण देताना जे तुम्ही म्हणाला ते कुणबी दाखल्यांचा विषय, ज्याच्या जुन्या नोंदी कुणबी आहेत एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, त्या जुन्या नोंदीचा कायदा आहे पूर्वीचा, आपण काय नवीन केलेला नाही. आणि त्याप्रमाणे जुन्या नोंदी ज्या आहेत त्याचा वेगळा नियम आहे, कायदा आहे. आता हे मराठा आरक्षण जे आहे हे आरक्षण पूर्णपणे ज्यांना कुठल्याही नोंदी नाहीत आणि जे आपण पूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्याप्रमाणे हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे.
सर, मागच्या काळात सुप्रीम कोर्टाने काही त्रुटी ज्या आहेत त्या दाखवलेल्या होत्या, त्या त्रुटी आता या अहवालात दूर झालेल्या आहेत का किंवा करण्यात?
आता ते अहवालामध्येच ते आता आयोगाने काम केलं ना, म्हणून तर मी त्यांना धन्यवाद दिलेत की ते सगळंच त्यांच्या समोर होतं. आता त्याच्यावर मी आज बोलणं उचित नाही.
सीएम साहेब पहिले कॅबिनेट समोर मांडतील. पहिला अधिकार कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट त्याच्यावर सविस्तर चर्चा करेल, मग त्यातले जे मुद्दे आहेत ते सीएम साहेब आपल्या पुढे नंतर देतील सगळे.
सर, मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत याच संपूर्णपणे मागणीला घेऊन. आता या उपोषणासाठी तुम्ही काय एक दोन सूचना द्याल त्यांना आणि कधीपर्यंत हे?
नाही, खरं म्हणजे मी सांग एवढंच सांगू इच्छितो की आता आता वीस तारखेला विशेष अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर कॅबिनेटमध्ये चर्चा होईल. सरकार एकदम सकारात्मकपणे काम करतंय. सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट आहे की मराठा समाजाला टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी समाजाला इतर समाजाला धक्का न लागता ते मिळालं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि त्याप्रमाणे ज्या कुणबी जुन्या कुणबी नोंदी तपासण्याचं काम देखील आंदोलकांच्या मागणीनुसार केलं, जस्टिस शिंदे कमिटी अपॉइंट केली आणि त्याप्रमाणे कुणबी नोंदी देखील सापडल्या, त्यांना प्रमाणपत्रही त्या ठिकाणी देण्याचं काम सुरू केलं होतं. आणि त्यामुळे एक सकारात्मक सरकार असताना आंदोलनाची भूमिका घेणं मला वाटतं उचित नाही आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन देखील मागं घेतलं पाहिजे. आज जेव्हा कोणी काही त्याच्यामध्ये अडथळे होते, काही बाबी अस्पष्ट होत्या अगोदरच्या जी आरमध्ये, त्या देखील आम्ही सुटसुटीत सुलभपणे दाखले कसे मिळतील ज्यांच्या कुणबी नोंदी जुन्या आहेत त्यांना. त्यामुळे सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे आणि त्यामुळे आंदोलकांनी सरकार सकारात्मक असल्यामुळे आंदोलन एकतर करायला नको होतं, दुर्दैवाने ते झालं. परंतु आता त्यांना आव्हान आहे की सर सरकार हे सगळ्या गोष्टी करतंय आणि त्यामुळे आंदोलन मागे घ्यावं अशा प्रकारची विनंती माझी.
तर आयोगाच्या या अहवालानंतर जरी मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण देणं आणि ओबीसी मधून ओबीसी मध्ये हे जरी आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा झाला तरी ओबीसी समाज यावरती नाराजीची भूमिका व्यक्त करतोय, त्यांना कसं सरकार हाताळणार?
नाही, यामध्ये पहिल्याच मी पहिल्यांदाच सांगितलं की सरकारची भूमिका कुठल्याही प समाजाचं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला देण्याची भूमिका नाही. ही भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही मांडतोय आणि जे जे काय आम्ही निर्णय घेतोय ते कुठलेही निर्णय इतर समाजावर अन्याय होऊन मराठा समाजाला न्याय देण्याचं काम त्या ह्याच्यातून होईल असं कुठलंही आम्ही शेवटी सगळे समाज आम्हाला एक एकच आहे, एक समान आहे. त्यामुळे ही भूमिका सरकारची पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे आणि काही ओबीसी नेत्यांनी बघितलं, ते नोटिफिकेशन पाहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी भूमिका सकारात्मक स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आणखी ज्यांचा काही गैरसमज असेल तोही दूर होईल. धन्यवाद.
धन्यवाद.
हे
हे चीफ सेक्रेटरीला
हां,
ब्रीफकेस देऊन द्या. हे ब्रीफकेस आणली आहे.
हे घ्या. हा, हो करेक्ट आहे, करेक्ट.
हे याच्यामध्ये
काय ठेवायचं?
सगळ्यांनी या हे अनेक
हे पण हे पण
हां हां,
फोटो नाही घेत.
याला बंद करा आणि त्यांच्या ताब्यात देऊन
हे उलट करा. हा, उलट उलट हे असं करा.
उलट.
हा, असं
हा
इकडून इकडून
लागलं लागलं.
हा, हे असं करा, हे चांगलं दिसतं.
अच्छा.
ते कोणाला द्यायचं आपण?
तुम्ही तुम्ही घ्या आणि मग तुम्ही चीफ सेक्रेटरीला द्या.
हा, या. वजनदार आहे खूप.
आणि सेक्रेटरी साहेब हे
Thank you.
हा, चला. हो.